नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे एकसंबा मैदानाला. मित्रांनो, राऊंड क्षेत्रातलं हिंद केसरी आणि पारंपरिक पद्धतीने चालत आलेलं वर्षाचं दरवर्षी बऱ्याच वर्षापासून चालत आलेलं हे मैदान दरवर्षी हे मैदान होतं. बंदीच्या नंतर आता हे दुसरं मैदान आहे एकसंब्याचं. मागच्या वेळेला झोले ग्रुपचं झालं, आता हुकेरे साहेबांचं आहे. तर मित्रांनो, या मैदानाला जितकी बैलं आल्यात, जी जी बैलं आल्यात त्या बैलांचा व्हिडिओ पहिल्याच आपण बनवला आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, पट्ट्यावरती सावली नसल्यामुळं बैलं जरा झाडाखाली इकडे तिकडे पैसे सोडलेले आहेत. जितकी बैलं सापडते तितक्या बैलांचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 17 लाखाला एकसंब्याला आज जनरल गटाला गाडी पाहायला आल्या रुस्तमे हिंदचा मानकरी पाऊदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैज्या, वेग सम्राट हेलिकॉप्टर बैज्या आणि पैऱ्याला बैल आहे दादानी घेतलेला सुंदर्या. ही आज गाडी जनरल गटात पळणार आहे. पब्लिक मित्रांनो भरपूर लागले, बघू शकता तुम्ही. एखाद्या सेलिब्रिटीला बघायला जसं पब्लिक येते तसं पब्लिक आलेलं आहे आज हेलिकॉप्टर बैजाला पण बघायला. मित्रांनो, ही जी गर्दी बघताय ही आहे एकसंबा मैदानातील गर्दी आणि हे आहेत सगळे हरण्याप्रेमी. मित्रांनो, महाराष्ट्र आणि कर्नाटकाला वेड लावणारा बैल डबल हिंद केसरी संदीपदादा पाटील यांचा कोल्हापूर हरण्या आणि आज पैऱ्याला बैल पळणार आहे परवा बागेवाडीचा तांबडा हरण्या. आज जनरल अ गटाला 17 लाखाला गाडी पळणार आहे. मित्रांनो, एवढ्या मोठ्या संख्येत सगळे पब्लिक फक्त एका बैलाला बघण्यासाठी गर्दी केलेले आहेत. बैल दाखवणं मित्रांनो शक्य नाही म्हणूनच लांबनं दाखवतोय, कारण की पब्लिक एवढे लागले, शेवटच पब्लिक लागले मित्रांनो. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांची घरची जोडणं आज एकसंबा 17 लाखाला पाहायला आल्या गाडी. यो बैला यो बुलेट छब्या, वेग सम्राट बुलेट छब्या आणि वेग सम्राट बटलर ही घरची जोडणं आज एकसंब्याला 17 लाखाला पाहायला आल्या जनरल गटात. आणि या गाडीचा गाडीवान आहेत हिंदकेसरी गाडीवान अनिलदादा पुणेकर अंकले, रणजित जाधव कोल्हापूर, रणजित दादा कोल्हापूर आणि जयसिंग यमगर रांजणी, रांजणी फुल्या.
दादा रणजित जाधव कोल्हापूर, जयसिंग फुल्या.
कुठल्या गटात गाडी सुटणार? जनरलला.
जनरलमध्ये.
जनरल एकसंबा 17 लाख रुपयाला गाडी सुटणार आहे, 17 लाखाला. आणि ते पलीकडे बांधली ती कोणाचा?
ती लोणारवाडीचा.
कोणाचा?
लोणारवाडी.
लोणारवाडीचा आहे.
तर पहिरं आणि का अण्णा, गाडी कोणाची? गाडी कोणाची?
मल्लिकवाड आहे.
मलिकवाड माधुमा. मलिकवाड माधवा.
अरे कसं
आणि पैऱ्यात बैल
ह्याचा मिरज बाळासाहेब डोंगरे.
बाळासाहेब डोंगरे मिरज.
हां.
गाडी कुठल्या गटाला सुटणार?
ब गटाला.
बघ गटाला.
हां.
बरं, गाडीवान कोण आहेत?
नाव काय त्याचं? नाव काय? गोटू.
गोटू.
गोटू यमगर.
बन्नटी. बन्नटी मालक नाव?
नाव आपण
भीमसिंग. आणि ते
तुमचं नाव सांगा त्याला.
करगणी कोणाचं?
शेटफळ टाका, शेटफळी बैल शेटफळ टाका.
कुठल्या गटात सुटणार गाडी? गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
मोठ्या गाडीत, मोठ्या गाडीत.
जनरलला. आणि गाडीवान?
गाडीवान
निमापण गाडी, निमापण गाडी भीमसो बनाटे.
बन्नटी. गाडीवान पण तिकडच आहे.
दुसरा गोरख आलतो.
गोरख करगणी. धोंडीराम खरात यांचा सलगर सुंदर्या रुस्तमे हिंदचा मानकरी हेलिकॉप्टर संघ पळायला देशिंगला. आणि जोडीचा बैल आहे आज शिवादादा कोल्डो हिंदकेसरी गाडीवान त्यांचा हौशा आज Eksamba Maidan 17 लाखासाठी पट्ट्यावर सज्ज झाल्यात. तर गाडी आहे तर मालक पण आहेत. शिवादादा अजून यायचे आहेत. आज एकसंबा मैदानात जनरलला मागच्या मागच्या वेळेला जनरलला गाडी 2 झालेली भाऊदादांच्या राजासोबत. बासुंदी काकांचा फाकड्या गोड्या गोड्या शिरोळ.
रसनी काकांचं गोड्या शिरोळ.
आणि पहिल्याला बैल कुठला आहे?
डोंगरवाडीचा आहे.
डोंगरवाडीत कोणाचा आहे?
ठीक आहे.
गाडी कोण आणणार आहे?
बंडा खिलारी.
बंडा गेला. बघाटाला सुटणार गाडी?
होय, बघाटाला.
गाडी बघाटाला सुटणार आहे. आणि गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारी. दादा, गाडी कुठल्या पाहिजे?
सोनवडे.
सोनागाडी कोणाचा?
किरण खोत केडी सोनवडे आणि अनिकेत खोत सोनवडे.
हां, दोन्ही एकाच गावचे.
दोन्ही एका गावचे. सोनवडी सर्जा आणि सोनवडी छब्या.
सोनागाडी छब्या आणि सर्जा.
सर.
गाडी कोण आणणार आहे?
गाडी सचिन खोत.
सचिन खोत आणणार आहे का?
हां, सचिन खोत आणि संतोष दुधा.
आणि कोण बसणार गाडीत? संतोष उद्धार इचलकरंजी.
दुधा अंकले.
अंकले. बर, ठीक आहे. गाडी कुठल्या गाडा सोडणार?
बघट.
बघाटाला सोडणार.
बघ.
याच्या आधी ही जोडणं पहिल्या
ही जोडणं याच्या अगोदर नाही पाहिजे.
नाही बाई, पहिल्यांदा पळणार आहे.
पहिल्यांदा.
कुठल्या गावची
गाडी कवटेसरची.
कवटेसरची.
हा, शरद नांद्रेकर, बंडा नांद्रेकर.
कवटेसरची कोणाची? बरं, बैलाचं नाव?
बैजा, कवटेसर बैजा.
कवटेसर पाहिजे. आणि पहिऱ्याचं नाव? पहिऱ्याची गाडी
पहिल्या हे यड्रावकर सरकारांचं, बाळ सरकारांचं, यड्रावकरांचं.
बाळ सरकारांचं.
हा, गोल्या.
बरं, या बैलाचं नाव? गाडी कोण आणणार आहे?
दिलीप बोरसे राहणार आहे दादा. दिलीप बोरसे दादा राहणार.
दिलीप बुरशी डेप्युटी सरपंच. बरं, आणि गाडी कुठल्या गटात सोडणार आज?
अ गटात, अ गटात सुटणार आहे.
गटात.
अ गटात.
पहिरे कोण केले या?
पहिरा सरकारनेच केलंय, बाळ सरकारने.
त्यांनीच केलेलं आहे.
आता गाडी कुठल्या गावची?
हे दानवाड गोटुगुरव आणि आब्याळ कबीर.
कबीर.
हां.
गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
क गटाला.
क गटाला सुटणार.
होय.
गाडी कोण आणणार?
कबीर आब्याळ.
कबीर अभ्यास तिन्ही गाडी आणणार.
त्यांनी जाणार आहेत.
बरं, पैऱ्याचं नियोजन कोण घेतलं?
ते लालो आंबी.
लालू आंबे.
हां.
आणि कोण?
आणि अण्णासाहेब बेरड.
बरं, त्याच्या आधी जोडणा कधी पडली?
नाही, आता पहिल्यांदाच पळणार. होय होय, पहिली पट्टी पळणार.
पहिल्यांदा पहिली पाटी पळणार आहे. गाडी कुठल्या गावची?
आलकनूर.
अलकनूर. कोणाची?
शंकर पुजारी.
शंकर पुजारी.
हां.
कुठल्या गटात सुटणार?
बघटला.
ब गटाला.
हां.
आणि पैरं?
पहिले तर डबलापूर.
डपळापूरचं आहे.
हां.
गाडीत कोण बसणार, ड्रायव्हर?
माहीत हो.
दादा, गाडी कुठल्या गावची?
दोन्हीवाडी सुरज खोतकाळ.
आणि पलीकडलं पैरं?
लोडे सरपंच. लोडे सरपंच.
लोढे सरपंच. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आहे? कुठल्या गटात सुटणार आहे गाडी?
जनरल.
जनरलला.
17 लाख.
बरं, गाडी कोण आणणार आहे?
गाडी चिंचणी दादू, चिंचणी दादू, सूरज खोत.
बरं, हे पैरं कोण गेले?
नामदेव बापू सांगले.
नामदेव बापू सांगली. पैऱ्याचं नियोजन. गजू ओलेकर सोन्या आणि जंगम साहेबांचा नाग्या. बरंच पाट्या हाही जोडणं पळाल्या. आज एकसंब्याला पळायला आल्या गाडी जनरल गटात 17 लाखाला गाडी पळायला आली. जंगम साहेबांचा नाग्या आणि गजू ओलेकर यांचा सोन्या. राजांना नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली गेला आज?
आज 7 लाखाला बाळ सरकारची केली आहे.
भारत सरकारची. आणि पैऱ्याचा बैल?
पैराचा बैल लाटवडे सुभाष मोहन.
लाटवाडीचा. हा, हे पैऱ्याचं नियोजन कोण केले?
नियोजन त्यांनी स्वतः केलं.
आणि गाडी कोण आणणार आहे?
गाडी मी आणणार आहे स्वतः.
तुम्ही स्वतः आणणार आहे गाडी. ना नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठल्या गावची?
हडल का?
हाडाला घ्यायची. आणि पैऱ्याचा बैल?
पायऱ्याला स्वतः जोडणार.
घरची जोडणार.
घरचं जोडणार.
बरं, याच्या आधी गाडी कुठे पळल्या?
गाडी याच्या अगोदर कडल गे.
हा.
काल एकसंब्याला होता ह्यो बैल बारका.
बारका बैल परवा.
पडलाय.
परवा एकसंब्याला मैदानाला पळा.
हां, पडलाय.
बरं, गाडी एकसंब्याच्या मैदानाला परवा किती झाली?
5 झाले.
5.
कोळामून 5 झाले.
कोळंबाहून 5 झाले.
5 झाले.
त्यावेळी कुठल्या गटात सुटलेली?
ब गटाला, क गटाला, कर्नाटक मराठी.
कर्नाटक गटात. आणि आज कुठल्या गटात सुटणार?
आज ब गटाला सुटणार.
वरल्या गटात ब गटात सोडणार आहे.
वरलं हां.
बरं, आज गाडी कोण आणणार आहे?
आज संभाजी पाटील कोडनूर आणि रामदास काळे कंटे.
कंटी. बरं, आजचं पहिल्याच नियोजन कोण केले?
पहिल्याच नियोजन स्वतःच केलेलं आहे. स्वतःच केलं.
स्वतः स्वतः घरची जोडणार.
हां, घरचे जोडणार, त्यामुळे स्वतः मालक स्वतः जोडणार.
गडहिंग्लज.
अशोक खोत गडहिंग्लज. आणि पलीकडलं युवराज पाटील कारंडेवाडी.
युवराज पाटील.
गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
ब गटात.
ब गटाला काय क गटाला?
ब गटाला.
ब गटात सुटणार आहे. गाडी कोण आणणार आहे? युवराज पाटील.
युवराज पाटील.
ह्याच्या आधी इकडे खाली इकडे पळ्या गाडी का पहिल्यांदा आल्या?
नाही, बैल पळा, तो पळाय खाली.
तो पळा इकडे. ही गाडी
तो उमदीकडे त्याने बैल पळलाय ती.
इकडे कुठं कुठं पळाय ती बैल?
ह्यो बैल परवा ह्याला पळलाय आपल्या कुठलं गाव? खजगुनट्टीला पळलाय, तेरणीला पळलाय.
खजून मर सूर्यवंशी शिपूर आणि दुसरी सुधीर जाधव बेळंकी.
शिपूर. सुधीर जाधव बेळंकी.
परवा कागवाडला पडली का गाडी ही?
नाही, इंगळीला.
इंगळीला पडली. कुठल्या गटात सुटणार आज गाडी?
क गटात.
क गटात सुटणार आहे. गाडीवर कोण आहेत?
दत्ता गडदरे, संकेत खामकर.
दत्ता गडदरे आणि संकेत खामकर.
गडदरे. खामकर.